समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. खंडोबाचीवाडी येथे दुचाकी व चारचाकी गाडींच्या झालेल्या भीषण अपघातामध्ये माळवाडी येथील युवक ठार झाल्याची घटना घडली आहे. तासगाव भिलवडी रोडवरील खंडोबाचीवाडी तालुका पलूस येथील जिल्हा परिषद शाळेसमोरील गेटजवळ रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास कार व दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार मुकुंद महावीर भोकरे वय बत्तीस, राहणार माळवाडी, तालुका पलूस यांचा जागीच मृत्यू झालाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुकुंद भोकरे हे आपल्या दुचाकीवरून एम एच दहा सी के एकोणऐंशी एकोणचाळीस घरी जात असताना समोरून येणाऱ्या टाटा नेक्सॉन कारने एम एच दहा ई आर सव्वीस शून्य दोन त्यांना जोराची धडक दिली आहे. धडक इतकी तीव्र होती की दुचाकीचा चक्काचूर झाला आणि मुकुंद भोकरे गंभीर जखमी झाले. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी कार चालक जयेश तानाजी खाडे वय तेवीस, राहणार वंजारवाडी, तालुका तासगाव यांच्या विरुद्ध भिलवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरधाव व निष्काळजी वाहन चालकामुळे अपघात घडल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. फिर्याद शुभम यशवंत शिंदे यांनी दिली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार महेश घस्से करीत आहेत. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. रुग्णवाहिकेची वाट न पाहता त्यांनी स्वतःच्या वाहनातून जखमीला रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच संबंधित युवक मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.